राम राम. Shobha Kale YouTube चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही? चांगले आहेत ना? चांगलं राहायला पाहिजे. रक्षाबंधनच्या तुम्हाला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा मैत्रिणींनो. पण मला काही रक्षाबंधन नाही राहत, मला काही सणसूद राहत नाही मैत्रिणींनो. तर आपल्याला माझ्या मागं धावपळच राहते नेहमी पण, तुम्ही बघता पण. तर आता आपल्याला बघा, मी 3 दिवसांनी किचन साफ केलं आहे, तर तुम्ही याचं इमॅजिन करू शकता की कसं राहते माझ्या मागं धावपळ, माझ्या मागं परिस्थिती. डेरे हरिण पणगावरी हरी पणगाव देत नाही. आपल्याला हातपाय हलवावं लागतात, कष्ट करावं लागतात, तेव्हा आपण उंचीवर जाऊ शकतो मैत्रिणींनो. आणि माझे अनुभव आहे, तिसरी शिकलेल्या बाईनं एवढं करून दाखवलं, ते कोणी करून दाखवलं नाही आहे. तर आज बघा, या बघा, आंघोळ करायची आता रात्री 8 वाजता कोणी आंघोळ करतं का? मी रात्री 8 वाजता आंघोळ करते मैत्रिणींनो. आणि पोराला तुम्हाला मी सांगते, पोरगं थोडंसं ना असं वाईट वागतंय, त्याच्यामुळं मला खूप त्रास होते मैत्रिणींनो. पण माझा मी त्रास कोणाला सांगू शकत नाही आहे. तर एवढे कामं करावं लागतात मला. बघा, 3 दिवसापासून उभ्याला उभी आहे दुकानामध्ये. सकाळी उठलं का यायचं, तर नाही मला सण, नाही मला सूत, काही नसते मैत्रिणींनो. आता बघा, या राख्या आहे, ह्या राख्यानं बांधायच्या आपल्याला, पुड्या बांधायच्या. सकाळी सकाळी गिऱ्हाईक देव राखे, सकाळी सकाळी गिऱ्हाईक येते तर देव राख्या पुड्या बांधून ठेवावं लागतात आपल्याला. ते दुकान म्हणजे माझं मंदिर आहे मैत्रिणींनो, आणि गिऱ्हाईक म्हणजे माझी भगवान आहे, देव आहे, आणि तीच माझी पूजा आहे. तर मी असं मानते मैत्रिणींनो, मी कोण्या मंदिरात जात नाही, मला कोण्या मंदिरात जायला टाईम भेटत नाही, पण आम्ही करून दाखवलं. तर ते आता तुम्ही बघाच पुढं पुढं कसं कसं राहते, काय काय राहते. तर हे बघा, आचार्याने आम्हाला ना लाडू दिले मोतीचूरचे. आमच्याकडून, आमच्या दुकानातून त्यांना किराणा जातो, खूप मोठा मोठा किराणा नेतात ते. तर त्यांनी लाडूची ऑर्डर असेल त्यांना कोणाची, तर त्यांनी ना लाडू दिले वानवाळा मैत्रिणींनो. तर असे आमचे संबंध आहे सगळ्यांसंग. मी असे घट्ट संबंध बनवले सगळ्यांसंग की तुम्हाला काय सांगू मैत्रिणींनो. तर मी सगळ्यांच्या जीवावर राज करते, तिसरी शिकलेली बाई. तुम्ही पण काही ना काही करा. माझे अनुभव आहे, मी हे करून दाखवले आणि तुम्ही पण करून दाखवा. हे बघा बघा, हे लाडू इतके छान आहे, प्रेमाने दिले त्यांनी. तर म्हटलं खाऊन बघू मैत्रिणींनो. तर हे असं आपलं रोजचं जीवन आहे, रोजची धावपळ आहे. त्याच्यात आज आता वैशू पण येणार आहे मैत्रिणींनो, वैशू आलेली नाही आहे, आता येईल. तोपर्यंत मी ना मॅगी करून खाते. आता मी काही स्वयंपाक करणार नव्हते मैत्रिणींनो, थकून गेले होते, कंटाळा आला होता. पण त्या पोरांनी ना पनीर पाठवलं, ते म्हणे पनीरची भाजी कर त्याच्या पप्पाकडं घेऊन. तर मग आता पनीरची भाजी करते. आणि रात्री खूप होईन ते त्रोक, तर मैत्रिणींनो मी उशीर झाला का मी जेवत नाही. होईन ते त्रोक लवकरच जेवायचा प्रयत्न करते आणि उशीर जर झाला ना तर मी जेवत नाही. मग म्हटलं आता सकाळी एकदा जेवण केलेलं होतं, त्याच्यानंतर जेवण नव्हतं, तर म्हटलं आता थोडीशी मॅगी शिजवून खाऊ. आता या मॅगीवरच मी काही नंतर जेवण करणार नाही. त्यांच्यापुरत्या पोळ्या आणि पनीरची भाजी करते मैत्रिणींनो. हे असं रोजचं माझ्या जीवनामधलं धावपळ राहते. तुम्ही बघा, बघू शकता कसे कामं करते मी. नाही कोणाचा सहारा, नाही कोणाचा आधार घेऊन मी एकटी स्वतःच्या पायावर. आणि सगळे तुम्हाला सांगतील तर सगळे गवाही देतील की बाबा खरंच यांचं. आणि असे संबंध. आता पुढं बघा तुम्ही, या राख्या बांधते मी. या पुड्या बांधून ठेवायच्या आपल्याला राख्यांच्या. सकाळी गिऱ्हाईक येतात ना सकाळी सकाळी, पौर्णिमा आहे ना आज, त्याच्यामुळं ना हे अशी तयारी करून ठेवावं लागते ती मैत्रिणींनो. तर हे आता या राख्याच्या पुड्या बांधणं झाल्या आपल्या. तर मैत्रिणींनो, असे कष्ट केले मी, असे कष्ट केले, तुम्हाला काय सांगू मी. फक्त आणि फक्त माझं कष्टावरच लक्ष आहे, दुसरं काहीच नाही. आता चला, हे बघा, मला दुकानात गेल्याशिवाय करमत नाही. म्हणतेत ना, एखाद्याला मंदिरात गेल्याशिवाय करमत नाही, मन लागत नाही, शांती भेटत नाही. तर तसं मैत्रिणींनो, मला ना दुकानात सगळे कामं सोडले. आधी पहिलं आवरून घेतलं, थोडीशी तयार झाले आणि आधी म्हटलं दुकानात जाऊन येऊ, दुकानात काय चालले काय नाही. <clears throat> तेव्हा मी शांत बसते घरी, नाही तर मी शांत बसत नाही मैत्रिणींनो. चक्कर मारली तरच मला ना करमत आहे, नाही तर करमत नाही. आणि दुकानच माझं मंदिर आहे, गिऱ्हाईकच माझं देव आहे आणि हीच माझी पूजा आहे, हे असं मानते मैत्रिणींनो मी. आता प्रत्येकाचं वेगळं वेगळं मानणं राहतं, कोणी मंदिरात देव मानतं, तर मी गिऱ्हाईकामध्ये देवाला बघते. तर चला आता आपण जाऊ दुकानावर, एक चक्कर मारू. वैशू काल येणार होती तर आली नाही, आता आता येणार आहे थोड्या वेळानं. आणि ब्लाऊज टाकलेले शिवायला तिचं माझ्या मैत्रिणीनं, आपल्या दुकानापाशीच ब्लाऊजवालीचं घर आहे, ते ब्लाऊज पण आणायचे. ते मान्सून सेलमधून साडी आणली होती मी तिला एक, मला एक, तर त्याच्यावरचे ब्लाऊज पण दाखवणार आहे मी तुम्हाला, शिवून आणल्या मैत्रिणींनो. तर आता आपण आलो आहे दुकानाकडे येतो आहे. तर हे सगळे कामं सोडले आणि पहिलं मेन काम कोणतं राहतं माझं, तर हे पहिलं मेन काम, दुकानाकडे आधी चक्कर मारायची आणि नंतर बाकीचे कामं करायची. नाही तर मी घरात शांतपणे कुठलंच काम करू शकत नाही दुकानाकडे जर माझी नाही चक्कर झाली ना. आता इथं बघा, हे आमच्या गल्लीतले माझे संबंध असे आहे सगळ्यांसंग, आमच्या गिऱ्हाईकासंग, हे सगळे आपले गिऱ्हाईकच आहे कॉलनीमधले मैत्रिणींनो. एवढे मी असे घट्ट संबंध, रक्ताचे नात्याचे संबंध नसते तर पण हेच संबंध मीच हेच घनगोत मानते, माझा हेच परिवार मानते मैत्रिणींनो. तर तुम्हाला अनुभव येईलच माझा. आता या बाई आल्या मग माझ्या दुकानाचं ग्राहकच आहे आपल्या, तर त्या म्हणे बाई मला पण घे व्हिडिओमध्ये, म्हटलं या. तर ते बघा सहखुशीनं त्यांच्या आनंदाने आल्या, म्हणे मला पण यायचं आहे तुमच्या व्हिडिओमध्ये. मग लगेच मग मला विचारित होत्या कधी व्हिडिओ येईल, म्हटलं आता लगेच व्हिडिओ येईल थोड्या वेळानं. तर त्या म्हणे मला पण बघायचं व्हिडिओमध्ये, त्या व्हिडिओमध्ये आल्या त्या, तर म्हटलं ठीक आहे. ते असे संबंध आहे मैत्रिणींनो माझे, लहानापासून 5 वर्षाच्या मुलापासून मला सरे ओळखतात काळेबाईच्या नावानं. आपली स्वतःची ओळख निर्माण करा, कोणाच्या ओळखीवर जा बसू नका की ह्याची आई आणि त्याचा बाप आणि त्याची बायको आणि त्याचा नवरा, तर ही अशी ओळख तुम्ही करू नका.
मी स्वतःच्या नावानं माझी ओळख बनवली आहे, ते बी दुसऱ्या गावात येऊन, 400 किलोमीटर येऊन मैत्रिणींनो. तर तुम्ही पण ही अशी ओळख बनवा स्वतःची, काहीतरी करून दाखवा. इकडं तिकडं बघू नका, आजूबाजूला बघू नका, कोण काय म्हणते, कोण काय बघतंय. बघा आता मी येताना व्हिडिओ बनवते तर सगळे आमच्या कॉलनीमध्ये लोक ओळखतात, तर सगळेच मला पण बघायला लागले, तर हसते, तर असं छान वाटतं मैत्रिणींनो. मला इतकी खुशी होती, इतका आनंद होतं आणि ह्याच्यातच माझा आनंद आहे मैत्रिणींनो. मी सगळ्यांसाठी चांगलं काम करते ना, सगळ्यांना खुश करते ना मैत्रिणींनो, माझ्या गिरायकांना, माझ्या कॉलनीतल्या लोकांना. तर त्याच्यामुळं ना असे कामं तुम्ही करत जा, काहीतरी करून दाखवायचा प्रयत्न करा करा. मी तुम्हाला पुढं सांगणारच आहे, आपला उद्याचा भागचा तिसरा भाग येईलच मैत्रिणींनो. आपण दुकान कशी उभी केली आहे, तर त्याच्यानंतर कितीमध्ये केली, तर ते उद्या सांगणार आहे मैत्रिणींनो मी. तर ह्या असं कॉलनीमध्ये आहे आमचं दुकान आणि खूप छान मला इतका आनंद वाटतं मैत्रिणींनो, मी असे कामं करते ना. तर त्याच्यामुळं मी कुठल्या मंदिरात जात नाही, कुठं मला पूजा करायला वेळ नाही राहत. मी दुकानालाच मंदिर मानलेलं आहे, गिऱ्हाईकालाच भगवान देव मानलेलं आहे आणि हीच माझी सेवा आहे मैत्रिणींनो. तर मला ह्याच्यातूनच आनंद भेटतं. हे बघा, हे आमचं गिऱ्हाईक आहे, हे रोज मला फॉलो करते, तर रोज माझे व्हिडिओ बघते आणि त्यांचा रोज कमेंटमध्ये मला रामराम येतं. तर इतका म्हणजे माझ्या रामराम म्हणण्याचा इतका प्रभाव पडला, इतका त्यांच्यावर म्हणजे भाव, म्हणजे ते काय म्हणे की बाबा खरंच तुम्ही खूप म्हणजे रामराम त्यांना म्हणायची सवय लागली. बघा आलं का पहिलं दुकानात आलं का मला रामराम घालते तर मैत्रिणींनो ते, तर मला खूप चांगलं वाटतं. माझ्या रामरामाचा म्हणणाऱ्याला खूप काहीतरी परिणाम होतं आहे, त्यांच्यावर प्रभाव पडतं आहे, त्यांच्या पण देवात तोंडाचं नाव येतं आहे. तर ते पहिलं दुकानात आलं का हात जोडतेत मला आणि रामराम घालतेत मैत्रिणी. तर तुम्हाला सगळ्यांना राम राम रक्षा.